फोटो घेऊत आपण दोघं.
हा रे.
ड्रीम इलेव्हन फॅन टीम लावालास.
थांब जरा.
टीम लावायला टीम. आता ते फोन लावतोय होय.
थांबा हो.
हा बा, दोन मिनिट टाइम राहिला, दोन मिनिट. टीम लावायचा.
कोणाला लावायचा?
<laughs>
हा,
योगेश कुंडगी.
योगेश कुंडगिरीला काय झोपला असेल ते दोघा. उचलीत नाही मग फोन. योग्यालाच की.
कोणतं येऊ
कोणतं म्हणाय?
बबीचं येऊ घ्या.
नंबर नाही. ते बा हे बारके होय, बारक नंबर नाही.
मोठ्याचा.
चालता मग आता कोणता नंबर आहे? एखादा आकडा आलता मला मागं फोन.
नंबर देऊ का?
हम्म?
नंबर देऊ का?
नंबर घ्या फक्त ते ते नंबर.
दोन सांगितले की हा येते.
नंबर सांगा, येते.
चार अंक सांगितले की येते. मग सकाळ जाते.
काय?
किती लावले ड्रीम इलेव्हन?
काय नाव ये या भोयामध्ये आपला टाइम बी काय माय वाटते.
घ्या, नव्याण्णव एकवीस.
बावीस नंबरला टीम आहे. काय बुल्ल बड्डे घ्या घ्या. नव्याण्णव.
एकवीस.
हां.
त्रेसष्ट ऐंशी पंच्याऐंशी.
एकसष्ट का?
त्रेसष्ट काय ऐकायलास रे?
त्रेसष्ट.
ऐंशी पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी म्हणलं नाही का? डायल करा, नंबर आहे.
इकडे की.
हॅलो. हॅलो, बाई चालू होतं आपलं त्या खालून या वरून या. आकडे कुठे खालून या. गाडी तिथं लावा. मोटरसायकल आहे.
काय रे?
काय
तुमचं मॅच
लाईव्ह आलाय काय किंवा
लाईव्हला
किती नेतात?
आठशे.
आठशे.
हम्म.
नो बॉल आहे, बरं झालं.
बरोबर बघू दे, आठशे झाला आले का?
आता नाही, आता चालू केली.
दररोज आठशे येतात काय?
नाही रे.
पाच जण आले.
पाच जण आले आता लाईव्ह चालू केली. लय धडकालय राहिला. दोन रन.
अरे जिंकलो इथं.
हाय फिफ्टी.
त्याला विकेट काढाल तो दोन रनावर दणकच उडील तो तुझं.
हम्म. पैशाने लावला होतास.
सगळं सगळं
तू भुला सुटायला माय कधी
<laughs> राजा आहे जवळ बघ.
करू करू द्या झाले माय. पलीकडे दोन करू झोप म्हणलं, अलीकडे दोन करू झोप.
<laughs>
आता भाल्याला तर भाला कसा आहे ना, तलवारी खेळायच्या मग.
इदली इदली.
पलीकडे तू झोप म्हणाल मग दम दम करतो.
का
हम्म. हे बघ कार ठाऊ बाय, चालेल चालेल नाही झोपला, चालेल नाही बाय.
चला पाव थंड वाटत असेल रे मायाला. हवा गिवा लागत असेल. हवा तर लय भारी लागत असेल.
मी
मायला. हा, लय पोळायला रे बा.
एक दो एक दोन वाजता झोपतो बघा मी.
तोवर काय करतोस मग?
मोबाईलवर
आय, मग
मग पबजी खेळ मोबाईल.
दोन वाजतोर.
दोन एक दोन वाजत तर कधी आयट्याचा फोन येते,
हा.
कधी एक वाजते, कधी दोन वाजता बोलतो, अर्धा घंटा बोलतो.
हम्म. पाडू झालं की मग ते.
एकदा सकाळी व्यायामला चेव.
व्यायामला कितला, चार वाजता का तीन वाजता?
पाचला सोबत चला.
दोघच राजा तू. राजा भेडू खाली बरं.
याची गाणं मारते तू पकडून.
भूत आलं म्हणून माय पडशील हडबडून तिकडच.
जिंकले की नाही बघ ना. ड्रॉ
एका बॉलचा राहतो.
एक बोल.
टाकू दे, कोणता टाकणार आहे.
स्पिनर आणले, स्पिनर आणले,
स्टेडियम बकळ मोठा आहे रे बा.
स्पिनर आणले.
हा, दंडा काढला.
तू तेच बॉल स्लो ज्ञान जिंकले.
दणकं उडते का बघू. अरे बाप रे,
काय झालं उडलं?
उडल तर पण नो बॉल गेला माझ्याकडून.
रडे कधी मी नव्हतं जात.
विराट कोहली आला का?
हम्म.
पाकिस्तानी आला.
राशीद आला.
ह्याची ह्याची गांड मारतो ह्याची आता थांब की.
रशीद आला की रे.
पाकिस्तान चालेल, पाकिस्तान खेळाले.
हम्म.
ऑनलाईन गेम आहे नेटवर. लय भारी.
पैशावर बी खेळता येत असेल मग गेम.
नाही पैसे आपले उभे कॉईन राहतात.
कॉईन का? नुसते डॉलर जमा करायचे कॉईन.
हम्म हम्म.
कसं खेळायला तसं ते?
रंड्या रे घे नाही याला. हेच बॉल स्टेडियमचे ओव्हर रेटिंग त्या मॅच घ्या मग. गरम झाला म्हणून मोबाईल जास्त.
कसा वा- माझा तो मोबाईल.
होतंय मजा होत रेडमीचं ते.
काय की काय नाही की लय गरम व्हायला. अरे आता ह्या टायमाला कुठं गरम व्हावं हो.
दणकच काय आहेत.
<laughs> हिला कवा जित येणार ती?
तेच बॉल फेक आता आपण.
तू खेळ रे.
फेक सोड. स्लो फेक.
दंडात काढला रे.
एक पॉईंट एक होते.
हम्म.
चक्कर घातला नाही रे कॅच रे जिंकले.
जिंकलं.
बोले आता आम्ही
हम्म, तू खेळाय पाहिजे. सिक्स आणि चौकी असते तुझ्या सगळं छक्के.
त्याला डबल खेळायला म्हणतो येते का भाऊ डबल. हे बारा जणांची केलं माहित. बली इंडियात आले बली.
बली.
तिच्या गाडीत बली.
बळी आहे ते.
बली.
बली बई काही होते ती.
ते काही होते रे बा.
बाली.
बाली होते, बळी होते, बल्ली होते.
हम्म.
मग तेवढ्या पुढं काळी दंडा. अशी कसं खेळतंय की राग आता बघ. गॉड म्हण.
फेक वाईट बॉल मला काय.
दिला बा सिक्स आता. ये बा.
आईच्या फोकड्याच्या ओके गेला.
कडक टाकाले फिल्डिंग करायला.
हम्म. तिच्या गाडीत बोली घालते.
एवढा बॉल खेळ आता काही कर.
का?
पुढले तीन मी खेळतो.
का?
बघू बघू कोण मारतंय ते.
असलं काय सांगू नको म्हणा, दोनदा हरलास तू.
का तेच काय सांगायला म्हणजे.
थांब की जरा. हां, मी ट्राय गेला. बघा ना, तीन बॉलमध्ये तीन रन काढले फक्त.
तू धडकच काढते.
<laughs> तू आता दंडाच आहे मग आता.
माय बॉल तो ते स्पिनर आहे.
स्पिनर आलाय बापू.
गेला.
दंडाच काढला की स्पिनर बापू स्पिनर.
विथ तीन रन काढल्या ते स्लो स्लोअर गेम सोडली फक्त बॉलवर राहते फास्ट फेकलं.
स्पिनर मग कशाला लावलाय उग? स्पिनर लावलाय कशाला मग?
तुला घालते बाहेरच जाता स्टेडियम.
अजून बाहेर काढतोय वायला.
स्टेडियमच्या घालते तुला बाहेरच बॉल.
तो माय बाहेर घातला.
आता बंदच केला की नकोच म्हणला आता. एवढं धुवायचं राहतं रे. लाव डबल एकदा.
काल एक युट्यूब वर तू व्हिडिओ बघितला आम्ही ते का का होत
हा, कोणता रे? हा, हा, हा.
झोपून जे हसू लागला.
लय फादी उठाली रे बा.
भया लय म्हणू लागला माय घालायला बाय ऐक नाही आता, बाय ऐक नाही आता, आयफोन
हो.
मुंजाची
लवर आयफोन लवर.
I पण
मुंजाची बराबरी करायला निघाला.
आम्ही जे हसू लागलो म्हणजे बाया माय.
लय त्याची कॉमेडी केली रे वा. झोपून असा रोज आला होईच ना म्हणला यानं.
हो. आयफोन लवर माय बाय ऐक नाही माय घालायला.
I पण बाय आहे घाल्या लय शिवाय देतो त्याला.
हो. हसते की त्याच्यात लय भारी हो हे हसते आम्हाला हसू.
बसा रे वा. काय म्हणतोय बसा रे मामा आहे ना.
मुंज मुंजाची बरोबरी करायला निघालाय.
मुंजाची हा.
हो.
तुला बायाची बरोबर आहे ना म्हणजे निघालाय.
लय चिडीलं त्याला रे वा. मग अजून म्हणतो तो आलं बघ एम के गुंडली हाय.
हम्म.
कोण आहे रे एम के?
कोणते? अरे आपलं हे आहे, तेच आहे का तो.
एम के काय एम के काय तर?
एम के आहे त्याची इन्स्टा I D बक्की एम के गुंडाय. किसन नाना गुंडाय. किसन नाना मग कुर्वा वदडी तो.
कुरुळा वजडी.
नका.
कुरुळा वजडी म्हणा. हो, कुरुळा वजडी आहे का म्हणा.
समोर समोर समोरला कॅमेरा.
आमचं पडलं हे गरम. आयु लेट करण हो बघ. गरम झाला म्हणा. त्यामुळेच ही मोबाईल बदलायला आलाय, रिटायर झाला. हम्म. कस काय गाडी काय की काय जाऊन पडल्या तोंडावर.
लाईव्ह व्हिडिओ एक काय?
हम्म लाईव्ह लाईव्ह घ्यायला आता लाईव्ह लाईव्ह.
हम्म? कोण चॅट करतेस मग?
ही काय आपली अशी पोर आहे अवकाळी गावातली. कुरुळा वजडी फ्राय म्हणा. हे गेलं नाही का आता राजा कुरुळा वजडी.
हम्म.
हम्म.
बघ तेरा जण आले हो. आता येतात बघ, आता लय येतात. आता टाईम झाला आहे, आता जेवण हे झालेत, आता येतात पटपट पटपट जॉईन होतात. थोडा वेळ बोलायचं, त्याचं ठेवून द्यायचं, झोप जायचं. मग मोबाईल एक बदला आहे आपला.
तीनच जण राहिले.
हां, कमी जास्त कमी जास्त होत राहते.
तुला लाईव्ह दिसास ना त्यांना तू?
लाईव्ह दिसायला लाईव्ह आता सध्या लाईव्हला हवा आपण.
कोण आहे लाईव्ह मध्ये दोघं जण?
कोण आहेत दोघं असेच कोण आहे की ते दिसत नाही, कमेंट केल्यावर दिसते. आता त्यानं जर अशी कमेंट केली तर ओळखू येते ही आहे गड्या म्हणून असं.
हम्म. एका जणानं कमेंट केली ना?
हां, हे काळू आहे कुरुळा वजुरीला चिडवलं जराशी त्यानं. झालेत साडेपाच हजार सबस्क्रायबर आता. साडेपाच बी काय थोडी झाली का? हां,
हम्म. ते किती वेळा त्याला समजे.
समजा तरी बी समजा कंटेन आपल्या गावाकडलं आहे.
हम्म.
अजून बाहेर गावचं कंटेंट दाखवल्यावर लय फरक पडतो. तर बी महाग कीर्तन हे लाईव्ह कीर्तनाचे व्हिडिओ होते लाईव्ह लाईव्ह अशी यायची पब्लिक का नाही, पाच पाच सहा सहा हजार लोक. नंतर मध्ये मध्ये लाईव्ह महिनाक्स बंद पडल्यामुळं लोक जरा हे झाले, तुटली म्हणजे बघण्याचे. आता हे आता दोन चार दिवस झाले चालू केली कंटिन्यू. कंटिन्यू आता पाच सहा दिवस घ्यावं मग येतात लाईव्हला. ते एक ऑप्शन आलं आहे आता, म्हणजे लाईव्ह असते बघा, रिअल लाईव्ह, म्हणजे न्यूजचं कसं लाईव्ह दाखवतात तसं सुद्धा ऑप्शन आहे आपल्याला आले ते बी.
हम्म. ते प्रत्येक पहिलेच आहे मोबाईलला.
नाही हे आता काही जणाला असं असते हां, जे आपण आता रि रिअल व्हिडिओ दाखवत आहोत त्याच्यात आपल्याला काय एडिटिंग करून ते नाव लोगो काही असं दाखवता येतं रिअल.
हम्म. हो.
म्हणजे आता तुम्ही बातम्याचं कसं न्यूजला दाखवता बघता लाईव्हला, तसं ते आपल्याला टाकता येते, करता येते लाईव्ह ऑप्शन आलं आहे मला ते.
हम्म. तुझं लाईव्ह चालू असेल ना व्हिडिओ आता या बघला का?
हां, हे आता स साधं आहे आपलं लाईव्ह, म्हणजे आपणच बघालो दाखवालो आपण.
हम्म.
म्हणजे आपला जे जे काय आता चालू आहे आपलं इथलं कुठलं सर्कस हे तर लाईव्ह तसं करता येते त्याच्यासाठी.
हम्म. हे ॲप समजे बाहेर देशातले असतात, अमेरिके, दुबई.
ही यूट्यूब आहे, यूट्यूब इंडियाचाच आहे वाटायला की,
हम्म. नाही, इंडियाचं कोणतं ॲप नाही, शेअर चॅट आहे तेवढं इंडियाचं. माझ्या अंदाजाने
पण लय कमाई आहे यूट्यूबची,
यूट्यूब हे लय मोठा ऑप्शन आहे या बाहेर अमेरिकेच्या.
लय मोठं खरंच. सोशल मीडिया लईच मोठा आहे,
यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक. फेसबुक आणि व्हॉट्सअप एका जणाचा आहे.
भयानकच आहे.
भयानक भयानक. गुगल, गुगल तर समजाच भारी गुगल आहे ते.
शेअरचॅट काहीच नाही. गुगल तर सर्वाचा डॉनच आहे की.
गुगलचे लय ॲप आहेत ना, गुगल, गुगल प्ले, हे ते ते गुगल समजे गुगल मॅप.
हां, गुगल गुगल
समजायचा मेन पॉईंटच गुगल आहे ना.
गुगलच आहे ना, त्याच्यावर सर्च केलं तर काही घडते.
मेन गुगल, नंतर यूट्यूब, नंतर व्हॉट्सअप, फेसबुक.
गुगल गुगल फेसबुक
फेसबुक.
गुगलला जास्त पैसा नाही, यूट्यूबला आणि फेसबुकला आहे.
गुगल चांगले लोक गुगलच यूज करतात. चांगले लोक गुगलशिवाय बाहेर येत नाही. गुगलच समजा सर्च होतो, गुगलला जास्त लोक
म्हणजे रिअल दाखवतं गुगलला, रिअल.
रिअल आहे ते दाखवते.
हां, रिअल.
यूट्यूबला समजा फेक असते.
हां, यूट्यूबला समजा कॉमेडीज कर, हेच कर, काय बी दाखवतात व्ह्यूजसाठी. पण तिथं कसं आहे, गुगलला सर्च केलं म्हणजे रिअलच दाखवणार ते.
गुगल नंबर एक समजा ओरिजिनल ॲप.
ओरिजिनल ओरिजिनल म्हणजे तिथं फेक चालणार, रिअल दाखवणार ते. तुम्ही जर आता लोकेशन इथलं पालमचं टाकलं, पालम कुठं आहे ते क्लिअर दाखवणार, एवढं एवढं अंतर.
मुंबईला आम्ही तेवढ्या ॲपवर जाता, मुंबईला ॲड्रेस गली गलीमध्ये.
हा पुढे आणि यूट्यूबला सर्च करा की असं जा तसं जा तसं जा, काय बी कुठलं बी सांगत राहते ती. उगं व्हिडिओ वाढवतात ते पण हे करून. बघा मागलला कॅमेरा बघ, हापश्या किती क्लिअर दिसायला बघ, बघ की किती क्लिअर दिसायला हापसा.
बाया बाया गेल्या असेल तर.
हा, क्लिअरिटी बघ आता खांब बघ. बघ हां, उगं हो क्लिअरिटी माय. <laughs> म्हणूनच मी व्हिडिओ बंद केली सध्या. फुटलाय मोबाईल, समोरचा जरा बरा आहे. नाही तरी बी बा बाद झाला बाबा. गेल्या वर्षी झाला दीड म्हणजे दीड लाखाचा, दीड पावणे दोन लाखाच्या जवळपास.
हम्म. किती दिले ते पैसे?
अडतीस.
हम्म. चंदूला समजा दिलीपाने समजा धरून वाटते साडे दीड दोन लाखाचा.
हं. हां समजा, हां दोन लाखाचं म्हणजे हो पंच्याहत्तर, एक पंच्याहत्तर म्हणजे ते बी दिलीप अण्णाचं बी आलं त्याच्यातच.
हम्म. हम्म. एक लाख रुपये आहे समजा खर्चा करून.
हो साठ सत्तर ते वरले राहिले, एक लाख रुपये गेले म्हणायचं.
बघ आहे की मेहनत आहे.
हं?
मेहनत मेहनत आहे.
भाव नाही की हो कापसाला. तेच भाव कापसाला असता दहा हजार तर कुठल्या कुठं पैसे झाले असते ते ना.
हम्म.
कुठं सहा न साडेसहा न सात न विकावं लागला कापूस. मग कुठून पैसे जुटतील?
कापूस कुठे ठेवला? घरात ठेवला होता.
हम्म. काय उपयोग साडेसहा न सात पावणे सात न विकला न. ते दहा असल्यावर कुठल्या कुठं भाव होते बघा ना.
हम्म.
एकदम वीस क्विंटल म्हणलं तर साठ हजार रुपये वाढतात तीन जरी म्हणलं तर.
हम्म.
हा
हम्म.
मग साठ हजार तुमचा खर्च टोटल चाललाय की उडून.
मेहनतच झाली.
हं, मग चक त्याच्यात आपले नुकसान व्हायले ना. आणि आधी ते कापसाला काय लय वजन असते काय? हलकं पीक आहे ना कापूस, वजन. फक्त कापसाला एकदाच भाव होता बघा तेरा हजार, ते बी लॉकडाऊनच्या वेळेस काय की आम्ही तिकडे वीटभट्टीला होता त्यावेळेस.
बारा हजार लॉकडाऊन मध्ये बारा हजार, बारा साडेबारा हजार.
हां बारा तेराच्या जवळपास होता, तेवढाच राहिला. नंतर जरा घसरत घसरत फारच
हम्म. अकरा हजार घातला तुम्ही पाच क्विंटल.
बरोबर किती लेटर लागला ते अकरा हजारानं म्हणजे काय जोक आहे का?
हम्म. पन्नास हजार, पन्नास का चोपन्न हजाराची पट्टी.
पंचावन्न हजार म्हणायला हरकत नाही.
हम्म. अकरा काहीतरी पाच लाख कमी झालता वाटते. चोपन्न हजाराची पट्टी बनली.
मग
अजून माझ्या मोबाईल पट्टी चोपन्न हजाराची पट्टी बनली. ते इकला होता त्याच्यात थोडा अगोदर.
घरी का म्हणजे चालेल फिलर पालमला.
हम्म, इकला होता. नाही नाही, चालर चिल्लर नाही, ते मागलचा निघला ना ते इकला आणि ते तसा ठेवला चांगला ते.
हम्म हम्म हम्म.
जे निघाला ना नंतर जे ह्याचा इकायचा पहिला आहे ना तसा ठेवला ते नंबर एक वाला.
हम्म, हम्म. त्याच्यावर मग भावच वाढला नाही, उलटा कमीच झाला.
हम्म.
लोकायला वाटलं लय लाव आता भाव एवढा आहे, लय वाढते वाटलं. चॅक भुसच
लोकांना वाटत.
काय वाढते वाढते. काही जणांचं साधूनच गेलं.
किती निघला काय जाणार?
काही जणांना म्हणजे त्या पिरियडचं सांगतो, आता काहीच भाव नाही, आठ तर झालाच नाही यावर्षी.
नाही नाही त्या पिरियडमध्ये पहिल्यांदा.
आमच्या यावर्षी
नाही हा या पिरियडमध्ये हा पहिल्यांदा.
यावर्षी सात न होता ना,
हम्म,
भावच वाढला नाही.
हम्म,
दिवस आला साडेपाच सहा साडेसहा, मग नंतर वा का चांग ते बी चांगला एकदम आठच्या जवळपास, ते बी राशीचा कापूस आठ.
हम्म, हम्म, हम्म,
खरदर बेरदर तर कमीच हो. नंतर अजून रिवर्स, ह्या आता तर रिवर्सच आहे नाही.
हम्म,
तुरीला भाव होता बघा ह्या वर्षी बारा हजार रुपये.
हम्म, हम्म. तसं असं की आहे का आपल्याला पिकलं ना त्याला भाव कमी, दुसऱ्या भाव जास्त. पहिल्यापासूनच आहे, जे आपल्या पैसे पिकलं ना
हम्म.
तो भाव कमी, दुसऱ्या जास्त. त्या हळदीला बी किती भाव आहे यायला, पंधरा सोळा हजार भाव.
हो, हळदी आपल्याकडे नसते, पाणीच नसते आपल्याकडे.
वसमत साईडला दुनिया
वसमत साईडला, हिंगोली साईड लयच हळद.
समजा जास्त वसमतलाच राहते हळद.
हळद म्हणजे हळदच असते, उत्पन्नच जायचं ते.
हळदीच उत्पन्न असते वसमतला.
तिकडे कसे कॅनलचे पाटा असतात.
दुनियाच पाणी टम असते.
हम्म. आता तिकडे मावशी आहे ना माझी डोळेसरला, चक हळदीचं उत्पन्न घेतात बघा दरवर्षी.
हम्म. सोळा हजार म्हणजे कमी झाले काय?
सोळा हजार म्हणजे लय झालं.
एक एकरी दहा म्हणलं तरी दहा क्विंटल होते ना एकरी चांगले.
हां. हो, एक दहा दहाला कसं ऐकल मी शेतकरी चांगला असल्यावर. आता तुम्हाला गेल्या वर्षी सांगतो बघा, मलकोनाच्या इकडे हम्म, दीड एकर होते, तर पंचवीसच्या जवळपास झाले.
काय मग
बघा आता लावा हिसाब.
ह्या वर्षी नाही वाटतं मुलकानाचं.
आहे तरी हळद आहे.
मुलकानला इथं झालं आपल्या इथं.
हम्म, त्या लिंबापाशी.
कुठलं?
हम्म, ते समाधीपाशीच हो साईडला.
हम्म.
हळदीचं लय उत्पन्न असतं.